नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बिहारची विधानसभा निवडणूक अखेर यशस्वीरित्या एन डी एने जिंकली. मागच्या एक महिन्यापासून निवडणुकीत काय होणार याविषयी माध्यमांवर चर्चा सुरू होती. एन डी एला बहुमत मिळालं नाही तर केंद्रात मोदींची सत्ता राहणार नाही असे अंदाज वर्तवले गेले आणि या निवडणुकीची महत्त्वता मोदी शहांनाही तितकीच माहिती होती, कारण केंद्रातल्या सत्तेचा प्रश्न होताच, पण त्यापेक्षाही महत्त्वाचा विषय आसाम आणि पश्चिम बंगालच्या विधानसभा निवडणुकीचा होता, कारण या राज्यांमध्ये राष्ट्रीय सुरक्षा पणाला लागली. बांगलादेशी लोकांची घुसखोरी, वाढती मुस्लिम लोकसंख्या आणि मोहम्मद युनुसच्या काड्या, त्यामुळे मागच्या तीन वर्षांपासून विनोद तावडेंना अमित शहांनी बिहारमध्ये तैनात केलं होतं. दिल्लीची विधानसभा निवडणूक होताच संघाने बिहारमध्ये जवळपास साठ हजार छोट्या छोट्या जनसभा घेतल्या आणि त्याच मेहनतीचे हे परिणाम आहेत की एन डी ए दोनशे दोन जागा जिंकत भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलाय. या संपूर्ण बिहारच्या निवडणुकीदरम्यान चर्चा करण्यासारख्या अनेक घटना घडल्या, पण यातली सर्वात सुखदायी घटना, ज्याला आपण हॅप्पी एंडिंग म्हणू शकतो, ती Maithili Thakur या पंचवीस वर्षीय मुलीची विजय ठरली. कारण ही विजय फक्त मैथिलीची नाही तर जंगल राजमधून बाहेर निघालेल्या बिहारची आहे. आणि तिच्या विजयाची बातमी समोर येताच सर्वात पहिल्यांदा माझ्या मनात Aditya Thackeray आणि अमित ठाकरेंचं नाव आलं, कारण मैथिलीने या दोघांनाही Rajkaranat maat दिली आहे. Aditya ठाकरेंना जेव्हा निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला, त्यावेळी निवडणुकीचे परिणाम लागल्यावर नंबर गेम फसला तर देवेंद्र फडणवीसांना दगा देऊन काँग्रेस आणि शरद पवारांसोबत जायचं याची तयारी त्यांनी आधीच करून ठेवली होती. शरद पवारांसोबत संजय राऊतांच्या अनेक बैठका झाल्या होत्या. त्यामुळे आदित्य ठाकरेंना निवडून आणायचं आणि मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री करायचं हा विचार रश्मी ठाकरेंच्या मनात होता. आता ठाकरे कुटुंबातून पहिला व्यक्ती निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय तर त्याची विजयसुद्धा तितकीच भव्य असली पाहिजे, हे राजनैतिक शक्ती प्रदर्शन करायला उद्धव ठाकरेंसाठी फार महत्त्वाचं होतं. पण तितक्या मोठ्या मार्जिनने निवडणूक जिंकायला आदित्य ठाकरेंकडे नाही अनुभव होता आणि नाही शक्ती. या बाबतीत उद्धव ठाकरेंनाही जोखीम घ्यायचं नव्हतं. त्यामुळे वरळी विधानसभेची जागा जी एकोणीसशे नव्वदपासून शिवसेनेकडे राहिली आहे, फक्त दोन हजार नऊचा एक गॅप आहे, त्यातही मनसेनेच ही जागा जिंकली होती. म्हणजे मागच्या तीन दशकांपासून वरळी हिंदुत्व, मराठी अस्मिता आणि ठाकरेंचा गड राहिला.
अशा सुरक्षित जागेवरून Aditya ठाकरेंना उतरवण्यात आलं, ज्यामुळे साहजिक आहे की जे विद्यमान आमदार असतील त्यांना बलिदान द्यावं लागणारच. म्हणून शिवसेनेचे नेते सुनील शिंदेंना uddhav thackeray आपल्या मुलासाठी जागा रिकामी करायला सांगून विधान परिषदेचं वचन देतात. पण उद्धव ठाकरेंचं एवढ्यातही मन भरलं नाही आणि Aditya ठाकरेंच्या विरोधात निवडणूक लढायलाच कोणी उभं राहू नये असा विचार कदाचित त्यांच्या मनात आला असेल, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सचिन अहिर यांना सुद्धा शिवसेनेत घेऊन येतात. राज ठाकरेंनी तसंही Aditya ठाकरेंच्या विरोधात उमेदवार देणार नसल्याची घोषणा केली होती आणि इतकं सगळं केल्यानंतर एकोणनव्वद हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतांनी Aditya Thackeray जिंकले. पुढे uddhav thackeray मुख्यमंत्री होताच Aditya ठाकरेंना ते मंत्री करतात. पण वरळीत Aditya ठाकरेंची मुळात किती ताकद आहे हे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कळालं, जेव्हा मिलिंद देवरांच्या विरोधात फक्त आठ हजार आठशे एक मतांनी ते विजयी होतात. एक पूर्व कॅबिनेट मंत्री, बाळासाहेबांचा नातू, कुबड्यांशिवाय एकोणनव्वद हजारांवरून थेट आठ हजारांच्या मार्जिनवर आपटला जातो, हे आश्चर्य. कदाचित संदीप देशपांडे मैदानात नसते तर यावेळीच Aditya ठाकरेंचा लज्जास्पद पराभव पक्का होता. ही झाली Aditya ठाकरेंच्या ताकदीची कथा. आता यांचेच बंधू राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरेंचीही ताकद आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पाहिली आहे. raj thackeray ब्लॅक हॉर्स ठरतील अशा अनेक बातम्या मराठी माध्यमांनी निवडणुकीदरम्यान चालवल्या. पण या पी आरचा महाराष्ट्रात सोडा, जिथे सुरुवाती काळात shivsena वाढली, जिथे राज ठाकरेंनी राजकारणाचे धडे घेतले, अशा दादर माहीम भागात सुद्धा आपल्या सुपुत्राला जिंकवण्यात raj thackeray अपयशी ठरले. Amit Thackeray तेहतीस हजार बासष्ट मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर उभे होते. माहीमची विधानसभा एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेच्या हातात आहे. दोन हजार नऊला मनसेचे नितीन सरदेसाई इथून जिंकले होते. काही लोक आता म्हणतील की त्रिकोणी लढत होती म्हणून मतं दुभागली गेली, पण दोन हजार चौदाला तर सर्व पक्ष स्वबळावर लढले होते आणि त्यात माहीममध्ये नितीन सरदेसाई चाळीस हजार तीनशे पन्नास मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर उभे होते. यावरून तुम्हाला कळालं पाहिजे की राहत्या दादर माहीम भागात सुद्धा राज ठाकरेंची किती जास्त ताकद आहे आणि हे राज ठाकरेंना सुद्धा चांगलं माहिती आहे. म्हणूनच राहुल गांधींप्रमाणे वोट चोरीचे आरोप लावत आज फिरताय. आकडे इतके स्पष्ट असताना जेव्हा मराठी माध्यमं ठाकरे ब्रँडची पिपाणी वाजवतात तेव्हा त्या पत्रकारांवर खरंच कीव करावीशी वाटते, कारण त्यांच्यासमोर कोणताही राजकीय वारसा नसताना आज Maithili Thakur भारतातली सर्वात युवा आमदार झाली आहे. एकेकाळी लालू यादव मुख्यमंत्री असताना उच्च जातीय लोकांसोबत त्याने जो अत्याचार सुरू केला त्यामुळे अनेक कुटुंब आडनाव बदलून राहायला लागली.
रवीश कुमार सुद्धा यातलाच एक आहे जो आज लालू यादवची चाटुकारिता करतोय. आडनाव बदलल्यावरही अत्याचार जेव्हा थांबलं नाही तेव्हा अनेकांना बिहार सोडावं लागलं आणि त्या हजारो कुटुंबांमध्ये मैथिली ठाकूरचेही पिता एक होते. लहानपणापासून तिला गाण्याचं प्रशिक्षण त्यांनीच दिलं. मी पहिल्यांदा मैथिलीला कलर्स टी व्हीवरल्या रायझिंग स्टार या रियालिटी शोमध्ये पाहिलं होतं, ज्यात शंकर महादेवनजी परीक्षक होते. तेव्हापासून आत्तापर्यंत जगभरात लोकगायिका म्हणून मैथिली प्रसिद्ध झाली. तिच्या कामाला पाहून विनोद तावडेंनी तिला निवडणूक लढण्याची ऑफर दिली. वीस ऑक्टोबरला उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि चौदा तारखेला तिला अलीनगरमधून तिकीट मिळालं. म्हणजे जवळपास फक्त एक महिनाच मैथिलीकडे प्रचारासाठी होता. अलीनगर ही जागा किंवा दोन हजार आठ अगोदर बहेरा एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून ते दोन हजार वीसपर्यंत जनता दलाकडे राहिली. तिथले आमदार अब्दुल बारी सिद्दीकी अगोदर जनता दल आणि एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर लालू यादव यांच्या आर जे डीसोबत राहिलेत. दोन हजार वीसला पहिल्यांदा बी जे पी ही जागा जिंकली. वरून इथे अठ्ठ्याण्णव हजार चारशे दहा असे एकवीस टक्के मुस्लिम मतदार आहेत. म्हणजे बी जे पी विरोधात आर जे डीला इथे अठ्ठावन्न हजार मतांची लीड आधीच आहे. पण दुसऱ्या बाजूला मैथिलीला शून्यापासून सुरू करत तीस दिवसांमध्ये ही निवडणूक जिंकून दाखवायची होती. आणि आज माहिती नाही का, पण मैथिलीचं नाव घोषित होताच सोशल मीडियावर तिला खालच्या पातळीवर जाऊन ट्रोल करण्यात आलं. पंचवीस वर्षांची गायिका आता निवडणूक लढवणार का असे प्रश्न विचारण्यात आले. काही लोक तर तिचे व्हिडिओ कापून सिलेक्टिव्ह पार्ट लोकांना भ्रमित करण्यासाठी व्हायरल करत होते. पण मैथिलीने संयम दाखवत अकरा हजार सातशे तीस मतांनी निवडणूक जिंकली. तिच्या डोक्यावर raj thackeray किंवा उद्धव ठाकरेंसारख्या राजकीय शक्तिशाली वडिलांचा हात नव्हता. तिचे आजोबा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नव्हते, तरीही ती जिंकली, कारण तिच्याकडे प्रतिभा होती, जी Aditya Thackeray व अमित ठाकरेंमध्ये दुर्बीण लावून शोधली तरी मिळत नाही. ज्या लालू यादवमुळे मैथिलीच्या वडिलांना बिहार सोडावं लागलं होतं, आज त्याच लालूचं परिवार तुटलंय आणि मैथिली त्याच बिहारमध्ये आमदार झाली. यालाच पोएटिक जस्टिस किंवा हॅपी एंडिंग म्हणतात. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.